एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मुंबई Apmc फळ मार्केटमध्ये परप्रांतीयांच्या नावावर वास्तव्य करणाऱ्या बांगलादेशी कामगारांची धरपकड मार्केटचे उपसचिव व सुरक्षा अधिकाऱ्यांनी सुरू केली आहे. बांगलादेशी घुसखोरांविरोधात राज्य सरकारकडून कडक कारवाई सुरू आहे. त्याच धर्तीवर navimumbai पोलिसांनी सुद्धा कडक कारवाई करून शंभरपेक्षा जास्त बांगलादेशी नागरिकांना अटक केली आहे. तसेच पोलिसांनी बाजार आवारात परप्रांतीयांच्या नावावर वास्तव्य करणाऱ्या बांगलादेशी कामगारांवर त्वरित कारवाई करून पोलीस ठाण्यात कळवण्याबाबत Apmc सचिवांना पत्र देखील दिले होते. त्या आधारे मागील आठ दिवसांपासून रात्री बाजार आवारात परप्रांतीयांच्या नावावर वास्तव्य करणाऱ्या बांगलादेशी कामगारांवर कारवाई करण्यात येत आहे. मुंबई Apmc फळ मार्केटमध्ये संचालकांच्या आशीर्वादाने बऱ्याच वर्षांपासून परप्रांतीयांच्या नावावर गाळ्यावर व्यापार आणि वास्तव्य करणाऱ्या बांगलादेशी कामगारांना छुपा पाठिंबा होता. आता सचिव, उपसचिव आणि सुरक्षा अधिकाऱ्यांनी या लोकांना बाहेर काढण्याची तयारी सुरू केली आहे. मागील आठ दिवसांपासून रात्री कारवाई सुरू आहे. दुसरीकडे या कामगारांवर कारवाई करू नये म्हणून शनिवारी संध्याकाळी सात वाजता सुरक्षा विभागाच्या कार्यालयावर जवळपास चारशे ते पाचशे कामगारांनी मोर्चा काढला होता. त्यावेळी सुरक्षा अधिकारी संजय तळेकर व त्यांच्या सहकाऱ्यांनी मोर्चा सांभाळून त्यांना मार्केट सोडून बाहेर जाण्यास सांगितले. तरीसुद्धा हे लोक ऐकत नव्हते. नंतर ते हळूहळू बाहेर गेले. मात्र आता आंब्याचा हंगाम सुरू झाल्याने परत या बांगलादेशीयांच्या वास्तव्याला सुरुवात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे यावर Apmc व पोलीस प्रशासनाकडून मिळून कोम्बिंग ऑपरेशन करण्याची मागणी होऊ लागली आहे. Bureau report, A P M C news.